मंदिरामध्ये लग्न ठरलं होतं, सगळं व्यवस्थित होतं, पंडित होता, मुलगी होती, मुलगा होता, सगळं व्यवस्थित चाललं होतं, सगळे विधी विधान पूर्ण झाले होते. मंगलाष्टका, मंगळसूत्र घालणार, सात फेऱ्या हेच बाकी राहिलं. तेवढ्यात मुलगा आला आणि त्या लग्नामध्ये तेवढ्यामध्ये नवरदेवाने स्पष्टपणे सांगितलं की मी लग्न करणार नाही. हे ऐकून मुलीच्या साईडच्या हे ऐकून मुलीच्या साईडच्या लोकांना घाम फुटला आणि आणि ह्याचं लग्नाचं लग्नाला नकार का दिला ह्याचं कारण विचारलं. त्यावेळेस पोरीच्या साईडच्या लोकांना घाम फुटला आणि पोराच्या साईडच्या लोकांनी विचार करायला सुरुवात केली की हा मुलगा का लग्नाला नकार देतोय. त्यावेळेस पोरीच्या साईडचे लोकांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की लग्न करायच्या टायमाला म्हणजे आम्ही पोरगी पसंत करायच्या टायमाला आम्ही तुमच्या इथं आलो होतो, त्यावेळेस तुम्ही जे आम्हाला फोटो दाखवला तो फोटो वेगळा होता आणि ज्या पोरीवर मी लग्न करतोय ती पोरगी वेगळी आहे, असं का? त्या पोराने जाब मागितला. हे ऐकून त्या पुढच्या त्या पुढच्या साईडच्या लोकांनी गोंधळ घालून भांडणं करायला सुरुवात केली. ते इतकं गोंधळ घालायला लागले की कोणी पण पोलिसांना कंप्लेंट नाही केली आणि पोलीस आले आणि ह्यांना सगळ्यांना उचलून पोलीस स्टेशनात नेले. पोलीस स्टेशनात नेल्याच्या नंतर त्यांनी दोन्ही साईडच्या बाजू ऐकल्या आणि दोन्ही साईडच्या बाजू ऐकल्याच्या नंतर पोरीच्या साईडच्या ऐकल्याच्या नंतर पोरा साईडच्या ऐकल्याच्या नंतर पोलीस सुद्धा डोक्याला हात लावून बसले की आता करायचं काय. नवरदेवाला विचारलं तर नवरदेव स्पष्टपणे सांगत होता की आम्हाला फोटो वेगळा दाखवलाय आणि आम्हाला लग्नाला वेगळी पोरगी बसवली. आणि हे कारणामुळे त्या नवरदेव सरळ म्हणला की ही मुलगी सावळी आहे, मी हिच्याबरोबर लग्न करणार नाही. आणि जे मला फोटो दाखवला होता त्या फोटी त्या फोटोमध्ये ती पोरगी गोरी आहे आणि ती जरा वेगळी दिसते, त्यामुळे तिने स्पष्टपणे त्या लग्नाला नकार दिला. त्यावेळेस त्या घरचे म्हणत होते की तिचं मेकअप करून आम्ही फोटो काढलेला आहे, पण त्यावेळेस त्यांनी काय ऐकलं नाही आणि नवरदेव सारखा सारखा पैसा मागतो. मित्रांनो नमस्कार. ही घटना आपल्या पुण्यामध्येच घडलेली आहे. पुण्यामधनं पोरं बाहेर पडली होती, एक कुटुंब बाहेर पडलं होतं पोरगी पसंत करायला आणि ते पोरगी हुडकता हुडकता कोल्हापूरच्या भागामध्ये तिथं काहीतरी गेले होते. कोल्हापूरच्या भागामध्ये एक गाव येतं, त्या गावाचं नाव आहे आखोडा. आखोडा असं गाव आहे. त्या गावामध्ये त्याला एक मुलगी पसंत पडली. त्या मुलीचं नाव आहे वैष्णवी. ती दिसायला सुंदर होती, चांगलं होतं. ती मुलगी जेव्हा पसंत करायला तिथे गेले होते, ती मुलगी त्यांनी काय समोर काय दाखवली. त्या मुलाचं नाव आहे गणेश तुकळे, त्यांचं नाव तुक त्यांचं आडनाव तुकळे, गणेश तुकळे. तर त्यांनी काय पोरी पोरी काय दाखवले नाही. तो गणेश सरकारी नोकरीवाला होता, त्याला काय विचारपूस करणं खूप गरजेचा भाग होतं. पण ते फोटो दाखवलं, त्या फोटो दाखवल्याच्या नंतर ती मुलगी सुंदर होती, देखणी होती, तिचे नैन नक्षत्र चांगले होते आणि तिचा तो हा मानला. हा म्हणल्याच्या नंतर त्या लोकांमध्ये काय पद्धत असते काय माहिती, त्यांनी लग्नासाठी त्या पोरीच्या साईडच्या लोकांना एक दोन लाख रुपये दिले आणि लग्नाचं सगळं व्यवस्थित म्हणजे मुहूर्त काढलं, विधिविधान केले आणि त्यानंतर लग्नाची तारीख ठरवली. लग्नाची तारीख ठरवल्याच्या नंतर सगळं काय नीट व्यवस्थित झाल्याच्या नंतर पुण्यापासून ते तिथे एक मंदिर आहे आपल्या पुण्याच्या एक बाहेर, अक्कलकोट आणि पुण्याच्या एक मंदिर आहे, एक मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव काय सांगण्यात आलं नाही, फक्त एक मंदिरच नाव घेतलं. तिथे ते गेले. तिथे गेल्याच्या नंतर सगळं काही व्यवस्थित होतं. खानपान तिथे सगळ्या मंदिराच्या लोकांनीच तयार केलं होतं, पुजारी पण होता. फक्त येऊन लग्नाची तयारी करायला चालू झाले. मग सगळं विधिविधान झाले. मग त्यावेळेस पोराच्या साईडचे रिवाज असतो ते पूर्ण झाले. पोरी साईडचे जे रिवाज असतात, म्हणजे आपलं विवाह पद्धती असतात, ते पूर्ण झाले. त्यानंतर ते पोरापोरी ते पोहायला लागले, हसायला लागले मंडपातच. पण जो गणेश आहे त्या मनामध्ये जरा जरा आशंका निर्माण व्हायला लागली की हे जरा काहीतरी वेगळं आहे, मुलगीमध्ये जरा काहीतरी त्याला वेगळं काही जाणवं लागलं काय माहिती. आणि नातेवाईक जरा खुश झाले की पोरगी बोलायला लागली, हसायला लागले. आणि मुलाच्या साईडच्या लोकांनी ह्या गोष्टीकडे ध्यान का दिलं नाही, हे काय त्यांना गणेशला काय सुचलं नाही. पण सगळे झाल्याच्या नंतर सगळं रसम झाले, काय आपलं एक लग्नाच्या होण्याच्या पूर्वी जे रसम असते, हळदी असो, साखरपुडा असो, सगळं झालं होतं. मंगल अष्टका आणि मंगळसूत्र घालणं हेच बाकी राहिलं होतं, सात फेऱ्या घालणं हेच बाकी राहिलं होतं. त्या दरम्यान अचानक गणेश उठतो आणि तो स्पष्टपणे सांगतो की मला हे लग्न करायचं नाही. त्यावेळेस सगळे शॉक होतात. मुली मुलीच्या साईडच्या लोकांना इतकं भरभरून भरभरून घाम फुटतो की ते हातपाय जोडायला तयार होतात की बाबा असं आम्ही काय केलं, असं आमचं काय चुकलं, असं आमच्या कुठल्या नातेवाईकाने काय बोललं की तुम्ही लग्नाला डायरेक्ट नकार दिला. त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे गणेशने सांगितलं की ही मुलगी सावळी आहे, म्हणजे स्पष्ट भाषेमध्ये काळी आहे आणि मी हिच्याबरोबर लग्न करू शकणार नाही. गणेश जो होता तो गोराच होता रंगाने आणि ते फोटोमध्ये दाखवलं होतं ते गोरे होतं, मी पहिलंच नाही नेक्स्ट सांगितलं होतं. ती मुलगी काळी आहे असं सांगितलं. त्यामुळं तिने स्पष्टपणे तिने खुलेआम बोललं की ती मुलगी काळी आहे, जे मला फोटो दाखवला ती मुलगी वेगळी आहे आणि ही मुलगी वेगळी. हे ऐकल्याच्या नंतर पुरीच्या साईडच्या लोकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, भांडणं करायला सुरुवात केली. पुरीच्या साईडच्या लोकांनी सांगितलं, ज्यावेळेस मी तुम्हाला फोटो दाखवला ते मेकअप केलं होतं, त्या मेकअपमुळे ते पोरगी जरा विचित्र वेगळं दिसली, पण इथं वेगळं दिसली, इथं तिचं काही मेकअप करण्यात नाही आलं. हिचा मेकअप जर केला असता ती हुबेहूब दिसली असती. तरी पण गणेश काय ऐकायला सुरुवात ऐकला नाही आणि पोर पोरीच्या आपल्या आई वडिलांना सांगितलं की मी हे लग्न करू शकत नाही, कारण तिने स्पष्टपणे सांगितलं हे जे फोटो दाखवलंय हे जे पोरगी ही नाही, ही जी वैष्णवी तिच्या पोरीचं नाव आहे, ही वैष्णवी नाहीये, हे लोकांनी काहीतरी गेम केला आपल्याबरोबर असं म्हणल्याच्या नंतर जे पोरा साईडच्या पोरांनी पोराच्या साईडच्या आई वडिलांनी सुद्धा जेव्हा नीट ध्यान दिलं जेव्हा आम्ही पोरगी बघायला गेलतो तर ते पोरगी समोर आलेले, फक्त फोटो समोर दिला होता, तेव्हाच त्यांनी हा म्हणला. आणि हे बघून हे बघितल्याच्या नंतर आमची फसवणूक झालेली आहे आणि तिथंच तो नवरदेव आमचे आमचे पैसे द्या आणि आम्हाला लग्न करायचं नाही हे ऐकल्याच्या नंतर ते पैसे जे होते ते सगळे खर्च झाले होते. ती पोरगी लव नवरी जी आहे ती राहिली लांब. हे नवरदेवाचं नवऱ्याच्या साईडच्या लोकांच्या नवरीच्या साईडच्या लोकांची भांडणं झाली, इतकं गोंधळ होऊ लागला. तो जो पंडित आहे तो देखील साईडला उभं राहून भांडणं बघायला लागला. ज्या आसपासचे लोक जे होते स्वयंपाक करणारे, हे सगळे लोक जमा झाले होते आणि ते सगळे तमाशा बघत होते. पोलिसांना कोणी सांगितलं नव्हतं, कोणी हे माहिती नव्हतं हे काय घडलेलं काय नाही. ज्या हद्दीमध्ये ते पोलीस स्टेशन येत होतं त्या हद्दीतले ते पोलीस आले, त्यांना सगळ्यांना उचलण्यात आलं दोन्ही साईडच्या मंडळीला आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलं. त्या पोलीस स्टेशनाचं नाव आहे चौचौरी पोलीस स्टेशन. त्या हद्दीमध्ये ही घटना घडली होती. चौचौरी पोलीस स्टेशनमध्ये तिथं आल्याच्या नंतर त्यांच्या मोठ्या मोठ्या एस पी I officer असतात मोठ्या, त्यांना ते सांगण्यात आलं की इथं खूप मोठा गोंधळ व्हायला लागलाय, इथं काय आमच्याकडे हँडल होत नाही, हे प्रकरण खूप मोठं आहे, तुम्ही इथं या, इथं यांची मदत पडा, नाही तर हे पोलीस स्टेशन भांडणामुळे ते खूप वेगळे विचित्र राहील. मग तिथे ते मोठे ऑफिसर आले त्यांचे, तेव्हा त्यांची मतच जाणून घ्यायला सांगितलं की हे पोरगं आमचं पोरबर लग्न करायला स्पष्टपणे नकार म्हणते. मग पोराच्या साईडला विचारलं जातं की काय मत आहे, काय भांडणं कशामुळे झालंय. तेव्हा तो पोरगा म्हणतो की आम्हाला आम्ही गेलो होतो तिथं, आम्हाला पोरगी बघायची होती, पण आम्हाला पोरगी काही दाखवण्यात नाही आली आणि त्या लोकांनी आम्हाला फक्त फोटो दाखवला. फोटोमध्ये पोरगी खूप सुंदर होती, दिसायला चांगली होती, नाही नक्की चांगली होती, ती दिसायला खूप सुंदर होती, म्हणजे गोरी पान होती. आणि रिॲलिटी मध्ये ही मुलगी काळी आहे, म्हणजे स्पष्टपणे त्या सांगणं ते म्हणजे चुकीचं आहे माझं हे म्हणणं की सावळे ते लोक सावळं सावळं म्हणतात, पण स्पष्ट बोलण्यात गेलं ती पोरगी ती काळी होती असं ते म्हणणं होतं. ते पोरगी सावळे सावळे म्हणतात, पण ते तोंडासमोर असं बोलणं खूप वाईट गोष्ट आहे. तर ह्या गोष्टीमुळं त्या पुरुषांच्या लोकांना खूप राग आलेला आहे. त्यांनी आपलं मत स्पष्टपणे सांगितलं की ज्यावेळेस आम्ही ते फोटो दाखवला, ते मेकअप केलं होतं, तिच्यावर खूप मेकअप केला होतं, मग तिची ती शोभून दिसत होती म्हणून आम्ही ते फोटो दाखवला असं त्या नातेवाईकाचं म्हणणं होतं. पण त्या पोराने स्पष्टपणे सांगितलं की हे आमची फसवणूक आहे आणि त्यामुळं हे लग्न आम्हाला करायचं नाही. पोराच्या साईडनी पण समजून पोराच्या साईडचे पण लोकांनी हे सांगितलं की ह्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आम्ही ह्यांना एवढे एवढे पैसे दिलेले आहेत दोन लाख रुपये, ते आम्हाला द्या आणि ते पोलिसांना सांगत ते आम्हाला घेऊन द्या आणि हे लग्न आम्हाला इथेच मोडायचं आणि आम्हाला हे लग्न करायचं नाही. असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांनी दोन्ही साईडचं ऐकल्या ऐकल्याच्या नंतर त्यांना काय करू आणि काय नाही असा डिसिजन घ्यावा लागतो. कारण कायदा हा म्हणतोय की रंग रूप बघितलं नाही पाहिजे. असं जर समोर आलं फसवणूकच आहे, त्या पोरीच्या साईडच्या लोकांनी फसवणूक केलेली आहे, जे रंगरूपमुळे ते लग्न मोडलं जातं, पोलिस जागेवर ऍक्शन घेतात आणि ह्यांच्यावर अशा अशा कलम ठोकतात की ते पोलीस साईडचे लोक डायरेक्ट हे गेले असेल खडीत फोडायला गेले असते. पण ह्याने दाखवायच्या आम्हाला एक चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे. ह्याने सगळ्यात पहिले काम केलं म्हणजे तिने फक्त फोटो दाखवला, पोरगी समोर कधी आणलीच नाही. आणि या चुकीमुळं पोलीस देखील काय करू शकले नाही. आणि कायदा देखील हेच म्हणतो की तुम्ही ज्या समोर समोरची पोरगी आणून नाही ठेवली, फक्त फोटो दाखवला आणि ते फोटोमध्ये ती फोटो वेगळं दिसते आणि रियालिटीमध्ये ती मुलगी वेगळी दिसते. ते तर एक प्रकार ही फसवणूकच आहे. अशामुळे ते पोलीस देखील विचार करायच्या दृष्टिकोनामध्ये ते आता काय करायचं आणि काय नाही हे देखील पोलिसांना प्रश्न पडलेला आहे. पोलिसांना का प्रश्न पडलाय तर जर ती पोरगी स्पष्टपणे काळी म्हणून ते लग्न मोडलं असतं आणि पोरीच्या साईडच्या लोकांना माहिती असतं तर हे गुन्हा असतो एक प्रकारे आणि तेव्हा कलम ठोकण्यात आलं असतं. पण या पोरीच्या साईडच्या लोकांनी फक्त फोटो दाखवला आणि पोरगी काय दाखवली नाही, त्यामुळे पोलिसांना देखील टेन्शन आलेलं आहे. आता मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. पोलिसांना पण डोक्याला ताप आलेला आहे की ह्याच्यावर काय ऍक्शन घ्यायचं आणि काय नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती, पण या स्टोरीपासून काहीतरी काय शिकायला मिळतं, काहीतरी काही तुम्हाला एक शिकवण आहे, ते शिकलं पाहिजे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी काहीतरी काही काहीतरी काही घेऊनच येतो, नवीन नवीन स्टोऱ्या, काहीतरी काही घडलेले कहाण्या, काहीतरी काही गुन्हे. हे कहाणीपासून म्हणजे स्टोरीपासून तुम्ही काय शिकताय आणि काय नाही हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.